धारूर, माजलगाव, गेवराई, बीड नगर परिषदेमध्ये पंकजा मुंडे यांची जादूची कांडी चालणार. तर नमस्कार मंडळी, सध्या बीड जिल्ह्यामध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना बीड, गेवराई, धारूर, माजलगाव ह्यासह इतर ठिकाणी बॅकफूटवर असलेलं भाजप मात्र सध्या पंकजा मुंडे यांच्या राजकीय रणनीतीमुळे एक नंबरला आल्याचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. पंकजा मुंडे यांनी जादूची कांडी टाकल्याप्रकारे अनेक ठिकाणी अचानक उमेदवार उभे केल्याने ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये रंगत आली असून एका काळी भाजप जे आहे ते ह्या निवडणुकीच्या रेसमधून बाहेर असल्याची चर्चा होत असताना परंतु भाजप सध्या पहिल्या क्रमांकावर प्रचारामध्ये आघाडी घेत असल्याचं ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून सध्या पाहण्यास मिळत आहे. धारूर नगर परिषदेचा विचार करायचा झाला तर धारूर नगर परिषदेवर आमदार प्रकाश सोळंके यांच्या गटाचं वर्चस्व होतं, परंतु पंकजा मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत विश्वासू असलेले प्रकाशदादा सोळंके यांचे महादेव निर्मळ यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बंडखोरी करून अपक्ष उमेदवार म्हणून ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले होते. तेच महादेव निर्मळ आता पंकजा मुंडे यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश करून धारूर नगर परिषदेच्या निवडणुकीला त्यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या सामोरे जात आहेत. पंकजा मुंडे यांनी या ठिकाणी भाजपचाच नगराध्यक्ष व्हावा यासाठी सर्व फिल्डिंग लावली असून त्या पद्धतीच्या सगळ्या रणनीती देखील आखल्या असल्याचं बोललं जात आहे. ज्या प्रकारे स्वर्गीयवासी गोपीनाथराव मुंडे हे बीड जिल्ह्यातील राजकीय केंद्रबिंदू जादूच्या कांडीमार्फत चालवायची, तीच जादूची कांडी सध्या पंकजा मुंडे देखील चालवत असल्याचं आपल्याला या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून दिसून येत आहे. धारूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजप कुठेतरी बॅकफूटवर पडते का काय असं होत असताना महादेव निर्मळ यांचा पक्षप्रवेश करून त्या ठिकाणी प्रचाराबरोबरच नगराध्यक्ष विजय करण्यासाठी भाजप सध्या आघाडीवर असून हिंदू मतांचा अजेंडा घेऊन धारूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजप सध्या ह्या निवडणुकीला सामोरे जात आहे. तर दुसरी नगर परिषद पाहिली तर माजलगाव माजलगाव नगर परिषदेमध्ये मुस्लिम मतदार खूप मोठ्या संख्येने आहे, परंतु ह्या ठिकाणी खरी लढत जर पाहिलं तर आमदार प्रकाश सोळंके व मोहन जगताप यांच्या गटामध्ये होणार असल्याची चर्चा होत होती. कारण नगर परिषदेच्या निवडणुकीचा अंतिम दिवसाचा फॉर्म भरण्याची तारीख जवळ येत असताना देखील भाजपने आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केला नव्हता, परंतु अचानक हिंदू कार्ड चालवण्यासाठी त्या ठिकाणी पंकजा मुंडे यांनी ज्ञानेश्वर मेंढके यांच्या कन्या संध्या मेंढकेंना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देऊन माजलगाव नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एक प्रकारची रंगतच आणल्याचं पाहण्यास मिळत आहे. माजलगाव नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जर पाहिलं तर मुस्लिम मतदार भरपूर संख्येने आहे. माजलगाव नगराध्यक्ष पद जे आहे ते महिला ओबीसीसाठी राखीव आहे, परंतु या ठिकाणी अजित पवार गट व शरद पवार गटाच्या नेत्यांनी मुस्लिम ओबीसी चेहरे ह्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात उतरलेले असतानाच ह्या ठिकाणी पुन्हा एकदा पंकजा मुंडे यांनी जादूची कांडी टाकून या ठिकाणी संध्या ज्ञानेश्वर मेंढके यांना भाजपकडून उमेदवारी देऊन हिंदू कार्ड चालवण्याची पुरेपूर तयारी माजलगाव नगर परिषदेमध्ये केली असल्याचं आपल्याला सध्या चित्र स्पष्ट होत असून हिंदू मतांचा एक गट्टा जो आहे तो भाजपच्या पाठीने माजलगाव नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये उभा राहणार असल्याचे चित्र स्पष्ट झाल्यामुळे या ठिकाणी देखील पंकजा मुंडे यांची जादूची कांडी चालणार असल्याची चर्चा जोरदार होत आहे. तर दुसरीकडे जर पाहिलं तर गेवराई गेवराई नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून जर पाहिलं तर गेवराई नगर परिषद ही पवारांच्या ताब्यामध्ये आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लक्ष्मण पवार हे भाजपकडून न उभा राहता अपक्षरित्या ह्या निवडणुकीला सामोरे गेले होते. त्यानंतर त्यांनी ह्या राजकारणातून कायमचा संन्यास घेतला असल्याचं आपल्याला दिसून येत होतं. परंतु नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून लक्ष्मण पवार यांचे बंधू बाळराजे पवार हे ॲक्टिव्ह झालेल्याचं चित्र आपल्याला दिसून आलं आणि त्यांनी भाजप प्रवेश करून ह्याचबरोबर बदामराव पंडित यांचा देखील पंकजा मुंडे यांच्या मार्फत भाजपमध्ये प्रवेश केल्याने गेवराई नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपची चांगलीच ताकद वाढल्याचं दिसून आलेलं आहे. पंकजा मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या गेवराई नगर परिषदेच्या निवडणुकीला बाळराजे पवार, बदामराव पंडित हे सामोरे जात असताना त्यांना आता बीड येथील माजी आमदार जयदत्त क्षीरसागरसह पप्पू कागदे यांची देखील साथ आता योग्यरित्या मिळत असल्यामुळे आणि पंकजा मुंडे यांच्या मार्गदर्शनामुळे गेवराई नगर परिषदेमध्ये देखील भाजपचीच जादूची कांडी चांगल्यारीत्या चालणार असल्याचं बोललं जात आहे. अमरसिंह पंडित व विजयसिंह पंडित यांनी गेवराई नगर परिषदेमध्ये घडी बसवण्यासाठी योग्य ते नियोजन केलं असताना आता ही घडी विस्कटण्याचं काम मंत्री पंकजा मुंडे यांच्यामार्फत होणार असल्याचे चित्र देखील स्पष्ट होत असून गेवराई नगराध्यक्ष जो आहे तो भाजपचाच होणार असल्याचं आता त्या ठिकाणी चित्र कायमच स्पष्ट झालेलं आहे. ज्या पद्धतीने स्वर्गीयवासी गोपीनाथराव मुंडे जे आहेत ते बीड जिल्ह्याच्या सर्व राजकीय चाव्या त्यांच्या बाजूने असायच्या आणि त्यांनी राजकीय डावपेच टाकून अनेक ठिकाणी भाजपला ते त्या ठिकाणी सत्तेत बसवायचं, त्यामुळे त्यांना म्हणायचे की गोपीनाथराव मुंडे यांच्याकडे जादूची कांडी आहे, तीच जादूची कांडी आता मंत्री पंकजा मुंडे देखील योग्यरीत्याने वापरत असल्याचे ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये दिसून येत आहे. बीड नगर परिषदेमध्ये तर भाजपचा कायमचाच कायापलट होणार असल्याचं दिसून येत आहे, कारण गेल्या अनेक वर्षापासून जर पाहिलं तर अनेक निवडणुकीमध्ये भाजप नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसह व नगर परिषद ताब्यात मिळवण्यासाठी कुठंतरी अपयशी ठरत होतं, परंतु डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या माध्यमातून आता बीड नगर परिषदेवर आपला झेंडा फडकवण्यासाठी भाजप देखील सज्ज झालेला आहे. त्या पद्धतीने रणनीती आखण्यास देखील पंकजा मुंडे यांनी सुरुवात केली असून विकासाचं व्हिजन घेऊन पंकजा मुंडे ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. हिंदू मताची गोळाबेरीज ह्याचबरोबर डॉक्टर योगेश क्षीरसागर, भारतभूषण क्षीरसागर आणि माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांना मानणारा मुस्लिम समाज देखील बीड नगर परिषदेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि ह्या ठिकाणी मुस्लिम समाज जो आहे तो अधिक मतदार आहे. त्यामुळे हिंदू प्लस मुस्लिम अशी गोळाबेरीज करून पंकजा मुंडेंनी डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना भाजपमध्ये पक्षप्रवेश करून ह्या निवडणुकीला ते सामोरे जात असताना जातीय समीकरणाची गोळाबेरीज करून आज बीड नगर परिषदेवर भाजप आपला झेंडा फडकवण्यास सज्ज झालेला आहे. मंत्री पंकजा मुंडे यांनी शांत आणि संयमाची भूमिका घेऊन ह्या चार नगर परिषदेमध्ये जादूची कांडी चालून अनेक उमेदवार जे आहेत हे या निवडणुकीमध्ये सध्या रेसमध्ये आणून सोडले असल्याचं पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे आता बीड जिल्ह्यातील सहा नगर परिषदेच्या निवडणुकीपैकी चार नगर परिषदेवर भाजपचा झेंडा फडकवणार असल्याचं चित्र आता स्पष्ट होत असल्याचं बोललं जात आहे. आणि मंत्री पंकजा मुंडे यांच्या व्हिजन, विकासाचं व्हिजन ह्याचबरोबर अनेक नेत्यांची गोळाबेरीज, जातीय समीकरणाची गोळाबेरीज करून ते ह्या निवडणुकीसाठी सामोरे जात असल्यामुळे त्यांनी केलेली गोळाबेरीज जी आहे ती त्यांना विजय निश्चित करणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे धारूर, माजलगाव, गेवराई आणि बीड ह्या ठिकाणी मंत्री पंकजा मुंडे यांची खरंच जादूची कांडी चालणार का का फेल होणार ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.